हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचा Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत संध्याकाळच्या खाण्यासाठी मस्त चटपटीत असा भडंग. तुम्ही बघू शकता भडंगचा कलर, टेक्स्चर खूप छान झालेला आहे. पटकन होते ही रेसिपी. चला तर मग आपण आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी पाव किलो चिरमुरे घेतलेले आहेत. आम्ही याला चिरमुरेच म्हणतो, काही ठिकाणी कुरमुरे म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे मी पाव किलो घेतलेले आहेत. चिरमुरे छान फ्रेश आहेत, हाताने असे क्रश होतात व्यवस्थित. ते आता आपण स्वच्छ चाळून घेऊयात. चिरमुरे नेहमी चाळून घ्यायचे, म्हणजे त्यात काय पावडर वगैरे असेल तर ते निघून जाते. काळे चिरमुरे वगैरे असतात बघा त्यात, तेही काढून टाकायचे, नाहीतर मग आपल्या भडंगची टेस्ट खराब होते. हे बघा मी चाळून ही पावडर निघते, ही अशी साईडला होते. मोठ्या चाळणीने चाळून घेतलं की आपले चिरमुरे छान स्वच्छ होतात. एखादा काळा चिरमुरा तोही काढून घ्यायचा. चला त्यासाठी आता मी साहित्य घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, पंचवीस तीस पानं भरपूर आहे कढीपत्ता. शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे आणि हा लसूण असा छान पातळ स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ठेचूनही घालू शकता. त्यासाठी आता मी कढई गरम केलेली आहे आणि त्यात थोडेसे चिरमुरे मी असे दोन मिनटं गरम करून घेणार आहे, की त्यामुळे आता पाऊस आहे ना थोडा, त्यामुळे वातावरणात मॉइश्चर आहे, त्यामुळे आपला भडंग पटकन मऊ पडण्याची शक्यता आहे. म्हणून थोडेसे चिरमुरे असे गरम करून घ्यायचे. एक दोन तीन मिनटंच घ्यायचे, जास्त वेळ नाही घ्यायचं, लगेच होतात गरम करून. तुम्हाला कशी वाटते रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. हे बघा अगदी चटका लागेपर्यंत नाही, पण थोडेसे गरम करून हाताला गरम लागले की झाले चिरमुरे आपले गरम. सगळे मी दोन बॅचमध्ये करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला हलवायला इझी जातं. जास्त घातलं तर हलत नाहीत, सांडले जातात. हे बघा आता तेल गरम झालेलं आहे, एक पळीभर तेल घातलेलं आहे मी. शेंगदाणा टाकून चेक केलं आहे. आता उरलेले शेंगदाणे आपण घालून घेऊया. शेंगदाणे जास्तच घेतलेले आहेत आणि शेंगदाणेही घेताना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे, मोठे मोठे शेंगदाणे घ्यायचे, बारीक शेंगदाणा नाही घ्यायचा, का तर तो कडू लाग लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपली टेस्ट खराब होते भडंगची. आणि हे छान असं मंद गॅसवर भाजून घ्यायचं, कुठे गडबड नाही करायची. छान सगळे पदार्थ हे त तळले गेले पाहिजेत, नाहीतर आपला भडंग मऊ होतो. हे बघा शेंगदाण्याची साल अशी दिसते आपल्याला बाजूला व्हायला लागलेली, म्हणजे आपले शेंगदाणे झाले. आता आपण यात लसूण घातलेला आहे स्लाइस केलेला, तोही छान ब्राऊन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
गॅस मोठा नाही करायचा, मंद गॅसवर भाजायचा, म्हणजे लसूण हा आतपर्यंत भाजला जातो आणि आपला भडंग असा करकरीत राहतो. हे बघा, आता आता आपण लसूण काढून घेऊया. छान ब्राऊन कलर झालेला आहे लसणाचा. आपण कढीपत्ताही भाजून घेऊयात. कढीपत्ताही छान गॅसवर भाजून घ्यायचा, मस्त कुळकुळ असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा. छान कुळकुळ आवाज येतो कढीपत्त्याचा, पूर्ण मॉइश्चर जातं त्यातलं. पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंतच कढीपत्ता भाजून घ्यायचा. तर कढीपत्ता आपला भाजून झालेला आहे, आता आपण हा काढून घेऊया. तर तेल तापलेलं आहे, त्याच कढईत आपण फोडणी करून घेतोय जिरे, मोहरी. मोहरी तडतडली की छान जिरे फुलून द्यायचे. जिरे फुलले की एक अर्धा चमचा त्यात धणे घालायचे. अशी फोडणी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्ट येते धण्यांनी. त्यात मी घालते एक चमचाभर हळद आणि एक दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आता गॅस बंद करायचा, का तर आपलं तेल ऑलरेडी गरम आहे, करपला जातो मसाला. गरम तेलावर छान भाजला जातो. गॅस चालू ठेवायची काही गरज नाही आहे. हिंग घालायचा राहिला होता, ते मी गल गरम तेलावर घालून घेतलेला आहे. एक पाव चमचा हिंग. आता आपण एक चमचा पिठी साखर घेतोय, एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि ही अर्धा चमचा धणे आणि जिरेची पूड आहे आणि पाव चमचा आमचूर पावडर घातलेली. हेही मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान एकत्र आणि आपल्याला हे भाजलेल्या चिरमुऱ्यांवर घालून घ्यायचं. खूप छान टेस्ट येते यांनी धणे जिरं पूड आणि आमचूर पूडनी. आता आपली फोडणी तयार आहे, थोडी गार झाली, आता आपण ह्याच्यावर घालून घेऊया. फोडणी घालून मस्त सगळी फोडणी आणि आपला मसाला छान हाताने एकत्र करून सगळा चिरमुऱ्यांना लावून घ्यायचा आहे. हाताने चोळायचं आहे म्हणजे सगळीकडे लागला जातो. कढईतही टाकून घ्यायचं, काही वाया नाही घालवायचं. आता हे एकत्र करायचं आपल्याला, तर चेक करायचं शेंगदाणा, लसूण, हे बघा छान मोडतोय. कढीपत्ता एकदम क्रश होतोय हातावर, तुम्ही बघू शकता. असं करून बघा, नक्की चेक करा. आणि मग हे सगळे जिन्नस आपल्याला चिरमुऱ्यांवर घालायचे आणि छान असं भडंग आपला मिक्स करून तयार होतो. खूप छान होतो, पटकन होतो. ह्या प्रोसेसने तुम्ही करून बघा. सगळे पदार्थ सगळे आपल्या चिरमुऱ्याला लागलेले असतात, म्हणून आपण हे तळलेले पदार्थ नंतर घालायचे, नाहीतर मीठ आणि साखर कसं खाली जाऊन राहतं किंवा ह्या शेंगदाण्यांना कढीपत्त्याला चिटकून राहतो मसाला, म्हणून कढीपत्ता लास्टला ॲड करायचा, म्हणजे आपला जो मसाला आहे तो चिरमुऱ्यांवर व्यवस्थित कोट होतो. Thank you for watching. आवडली तर शेअर करा.